WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गव्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू, राधानगरी तालुक्यात खळबळ. राधानगरी तालुक्यातील आपटाळ पैकी कुदळवाडी येथील शेतकरी भिकाजी गुंडू बेरकळ (वय 59) यांचा गव्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवार दि. 8 जून रोजी सकाळी घडली. भिकाजी बेरकळ हे सकाळी 8.30 वाजता कडका या शिवारातील शेतामध्ये पाणी पाहण्यासाठी गेले होते. त्याच दरम्यान अचानक समोर आलेल्या गव्याने त्यांच्यावर हल्ला करत उजव्या बाजूच्या छातीमध्ये शिंगाने गंभीर इजा केली. यात प्रचंड रक्तस्राव झाल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच प्रदेशिक वनविभागाचे वनक्षेत्रपाल विशाल पाटील, संग्राम जितकर तसेच मनीषी रायकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला. सध्या तालुक्यात पावसाने काहीशी उघडीप दिली असून शेतकरी शेतीच्या कामात व्यस्त आहेत. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतामध्ये काम करताना स्थानिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.